आमचा जर एखादा म्हातारा माणूस म्हणा, कोणता नवा तरणा म्हणा, पोक्ता म्हणा, जर माणूस जर मेला तर त्या माणसाला आम्ही काय करायचो, सगळे आमचे जमा जमा व्हायची सगळी, गावात जायचो, म्हणजे राहणाऱ्या गावात, म्हणजे आपल्या ज्या जागात राहिलो त्या गावात जायचो, पोलीस पाटलाकडे जायचो, को सरपंचाला म्हणजे चार लोकांकडे जायचो, हो आमचं असं माणूस वारला, आम्हाला कुठंतरी जागा दे, आम्ही जाळीत नाही, आम्ही पुरतो. मग ते काय म्हणायचे, बुवा गावाच्या खाली मसन वाटाय को कुठेतरी जागा दाखवायची, रानात असो बाहेर असो को आपलं कुठेही असो स्मशानभूमीत असो. मग ते सरपंच पोलीस पाटील सांगायचे अमका अमका जागात न्या. मग ते कोतवाल द्यायचा, नाही तर कोतवाल आमच्या संग लावायचा. मग ती जागा दाखवायचा आणि त्या जागामध्ये आम्ही दफन करायचो. ज्या दिवशी वारला त्या दिवशी आम्ही सावडतो, वंश सावडायचो आणि तिसऱ्या दिवशी आम्ही पिंड करायचो. दहावा म्हणजे दहाव्या करायची 10 लोक 10 दिवसाचा, पण आम्ही 3 दिवसाचा दहावा करायचो. ती तिसरा दिवस झाला, चौथ्या दिवशी उठायचं आणि दुसऱ्या गावाला जायचं.